Dharmaveer 2 हा मूवी जो आहे याचा आज थिएटर्समध्ये 7वा दिवस जे आहे ते चालू झालेला आहे. तर आज हा मूवी कशी कमाई करू शकतो तेच आपण या व्हिडिओमध्ये जे आहे ते पाहूयात. तर हा मूवी जो आहे याने काल त्याच्या 6व्या दिवशी खूप चांगली कमाई केलेली आहे. मी असं म्हणेल, चांगली म्हणण्यापेक्षा तर एक्सपेक्टेशन जी होती त्यापेक्षाही खूप जास्त कमाई या चित्रपटाने करून दाखवलेली आहे. कारण की काल 2 ऑक्टोबर रोजी चित्रपटाचा 6वा दिवस होता आणि काल सुट्टी असल्यामुळे गांधी जयंतीमुळे चित्रपटाच्या कमाईमध्ये जे आहे खूप वाढ झाली होती. त्यामुळे चित्रपटाने काल टोटल बघा 1 कोटी 40 लाख रुपये आपल्या 6व्या दिवशी कमवलेले आहेत. 5व्या दिवशी एकीकडे हा आकडा 1 कोटी 15 लाख रुपयांवरती होता आणि 6व्या दिवशीच हा आकडा जो आहे 1 कोटी 40 लाख रुपयांवरती गेला. अशी टोटल या चित्रपटाची कमाई 6 दिवसाची 10 कोटी 55 लाखांच्या घरात गेलेली आहे. आणि हीच कमाई टोटल इंडिया ग्रॉस किंवा वर्ल्ड वाईड ग्रॉसमध्ये आपण 10 कोटी 85 लाख रुपयांच्या घरात गेलेली आहे असं म्हणू शकतो. सनशनील या वेबसाईटनुसार मी चित्रपटाची कमाई जी आहे ते सांगत आहे. आता आजचं जर प्रेडिक्शन करायला गेलं तर आज हा मूवी एकंदरीत असे चान्सेस आहेत की 1 कोटी रुपयाची कमाई जी आहे ते करू शकतो, जी की एक खूप चांगली कमाई असेल चित्रपटाच्या 7व्या दिवशीच्या मानाने आणि एक खूप चांगला आकडा हा चित्रपट आपल्या एकूण 7 दिवसामध्ये कमेल असं मला वाटतं. आणि आज मेन म्हणजे की एक आणखी सांगायला गेलं तर बुक माय शोवरती चित्रपटाच्या मागील 24 तासामध्ये 25,000पेक्षा जास्त तिकीट जे आहे ते बुक झालेले आहेत. त्यामुळे नक्कीच हा चित्रपट आज एक चांगली कमाई जी आहे ते करून दाखवेल. Thank you.